गुरुजींचा जो विचार आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, तर आम्ही सुरुवात करू ह्या विचाराला फुलं अर्पण करून. आणि खरं तर माझी टीम मोठी असते, पूर्ण जो विचार आहे तो दाखवण्यासाठी आज सकाळीच काहीतरी गडबड झाली आणि म्हणून आम्ही दोघीजणीच सादर करणार आहोत. ह्या ह्याच्यातून आम्ही असा पण प्रयत्न करतो की विठ्ठल मंदिर आहे, तिथे प्रवेश नसतो, पण तो प्रवेश कसा होऊन जातो, म्हणजे आता दोघींमध्येच कसं दाखवायचं आणि कसं तुम्हाला समजेल हे तुमच्यावर आहे. तर सादर करतो आता.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
आ, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी प्रभूची.
कुणाना तुच्छ लेखावे,
जगाला प्रेम अर्पावे. असे जे आपणापाशी, असे जे वित्त वा विद्या,
सदा ते देतची जावे, जगाला प्रेम अर्पावे.
भरावा मोद विश्वात असावे सौख्य जगतात.
भरावा मोद विश्वात असावे सौख्य जगतात.
सदा हे ध्येय पूजावे, जगाला प्रेम अर्पावे.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
जयाला धर्म तो प्यारा, जयाला देव तो प्यारा.
तयाने प्रेममय व्हावे जगाला प्रेम अर्पावे.
परार्था प्राणही द्यावे जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.